नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग- मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या मिरचीच्या शेतामध्ये आहोत. तर आपल्याला मिरचीला फवारणी करायची आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, आता आभाळी वातावरण आले आणि आता खूप आर्द्रता अशी वाढलेली आहे. त्या आर्द्रता वाढल्यामुळे आपल्याला मिरचीच्या पिकावर पांढऱ्या माशीचा जास्त अटॅक झालेला आहे. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, शेंडे पण असे थोडेसे हे झालेले आहे, शेंडे पण थोडे कोकडलेले आहे. तर ते थ्रिप्सचा अटॅक आहे, थ्रिप्स आणि पांढरी माशी. त्याचबरोबर आपल्याला बुरशीचं सुद्धा नियंत्रण करायचं आहे आणि वाढीसाठी सुद्धा एक आपल्याला औषध घ्यायचं आहे. तर सर्व एकत्रित करून आपल्याला ते एक फवारणी घ्यायची चांगली अशी. त्याबद्दल मी तुम्हाला चांगली थोडक्यात माहिती सांगणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या मिरचीला कसे ब्रँचेस आलेले आहे आणि फुलंसुद्धा लागत आहे आता. तर आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला पहिले आपल्याला थ्रिप्स नियंत्रण करायचं आहे. तर थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आपण पाटील बायोटेकचं सिंगम तीनशे तीन, हे सिंगम तीनशे तीन याचा खूप चांगला असा रिझल्ट आहे. थ्रिप्स एकदम म्हणजे ऐंशी टक्के ते नव्वद टक्के थ्रिप्स यांनी कंट्रोल होतो. शंभर टक्के तर कोणत्याच औषधानं क्लिअर होत नाही, पण ऐंशी ते नव्वद टक्के यांनी कवर होतो. तर पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला तीस मिली तीस मिली असं आपल्याला याचं वापरायचं आहे. पाटील बायोटेकचं हे चांगली कंपनी आहे, त्यांचे प्रोडक्टसुद्धा चांगले असतात. तसं मला काही कंपनीचं काही कंपनीकडून काही मिळत नाही, पण मी तुम्हाला जे चांगले प्रोडक्ट आहे त्याबद्दल चांगली माहिती मिळाली पाहिजे. प्रोडक्ट कोणत्याही कंपनीचं असो, आपल्याला ज्या कंपनीचं प्रोडक्टचे रिझल्ट येतात आपण ते वापरले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर त्यानंतर थ्रिप्स नियंत्रण झाल्यानंतर आपल्याला उलाला घ्यायचं आहे. तर उलाला आपल्याला चांगलं म्हणजे जास्त पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. आठ ग्रॅम ते दहा ग्रॅम घेऊ शकता तुम्ही. याने तुम्हाला पांढरी माशी पांढरी माशीचं उत्कृष्ट असं नियंत्रण मिळेल आणि थ्रिप्सवरही थोडंफार काम करते, पण पांढऱ्या माशीसाठी चांगलं काम करते. तर मोवा वगैरे असला थोडाफार तो सुद्धा जातो याने. आणि याच्यात ट्रान्सलिमिनार ॲक्शन आहे. जर समजा पानाच्या वरतून जरी तुमचं औषध पडलं तर हे ॲटोमॅटिक खालच्या बाजूनं पानाला पाण्याचा रस शोषण करणारी जी कीड असते ती खालच्या बाजूनं असते पांढरी माशी. तर ट्रान्सलिमिनार ॲक्शन असल्यामुळे हे पानाच्या खालच्या बाजूनं जाऊन सुद्धा चांगलं काम करते. तर तुम्हाला उलाला आठ ते दहा ग्रॅम तुम्ही पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. याने पांढरी माशी चांगले नियंत्रण होणार आहे. आणि आपल्याला बुरशीसाठी आपण स्पेक्ट्रम घेतलेलं आहे, धानुका कंपनीचं आहे. याच्यात टी व्ही कोणाझोल अठरा पर्सेंट आणि ॲजेस्ट्रोबेन अकरा पर्सेंट हा कंटेन आहे यामध्ये. तर याचं चांगला असा रिझल्ट येतो. पंचवीस एम एल आपल्याला मिरचीसाठी पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे हे. आणि त्यानंतर आपल्याला वाढ चांगली झाली पाहिजे आणि ब्रँचेस वगैरे आले पाहिजे. त्यासाठी आपण हे दमन दमन प्लस हे तुम्हाला माहिती आहे, दमन प्लस खूप प्रचलित असं औषध आहे, दमन कंपनीचं आहे. हे दमन प्लस आपल्याला पाच एम एल पाच ते सात एम एल तुम्ही घेऊ शकता पंधरा लिटर पाण्यासाठी.
आणि एक चांगल्या कंपनीचं स्टिकर. याचं प्रमाण आपल्याला मिरची या पिकासाठी आपल्याला दहा एम एलच घ्यायचं आहे, कमी नाही. पाच एम एलमध्ये एवढा चांगला रिझल्ट येत नाही, एवढं महागाचे आपण औषधी फवारतो. तर स्टिकरमध्ये कसं असते, स्प्रेडर असते आणि कसं त्यामुळे आपल्याला औषध हे चांगलं पानावर पांगवते आणि चांगला असा रिझल्ट आपल्याला औषधाचा येतो. त्यामुळे असं आपल्याला एकत्रीकरण करायचं आहे या सर्व औषधांचं, बघू शकता तुम्ही. सर्व असं एकत्रीकरण करायचं आणि फवारणी करायची आपल्याला. तर मिरचीचं मिरची या पिकावर तुम्हाला आता अजून असे नवीन व्हिडिओ मी सांगणारच आहे. पुढे असं तुमच्या मिरची पिकावर थ्रिप्स आले नाही पाहिजे, त्यानंतर मिरची कोखडली नाही पाहिजे, सुरडा मुरडा जो व्हायरस म्हणतो आपण, तो व्हायरसचं कसं नियंत्रण करायचं. तर आपल्याला शक्यतो प्रिव्हेंटिव्हमध्येच फवारणी करायची आहे. रोग आल्यानंतर एवढं चांगला असा इफेक्ट यायला खूप वेळ लागतो. तर तो कोकडा यायचा थोडासा सिम्पटम दिसायच्या आधीच आपल्याला लगेच थोडं लवकरात लवकर फवारणी करायची आहे. त्यामुळे आपल्याला मिरची या पिकाचं चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे नवीन व्हिडिओ आवडत असतील नवीन नवीन, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.